सातारा जिल्ह्यात कोयना धरणाच्या शिवसागर जलाशयात एक जण बुडून बेपत्ता झाल्याची घटना समोर आली आहे. तापोळा भागातील आपटी गावचे रहिवाशी किसन धोंडीबा कदम वय वर्ष त्रेचाळीस हे बोटीतून मासेमारी करण्यासाठी जाळे टाकत असताना पाण्यात बुडून बेपत्ता झालेत. कदम यांचा ग्रामस्थांनी रेस्क्यू टीमच्या माध्यमातून शोध घेतला, मात्र सायंकाळी सहा वाजेपर्यंत ते सापडले नाहीत. शिवसागर जलाशयातील खोल आणि थंड पाणी असल्यानं शोधकार्यात अडथळा येत होता. याबाबत घटनास्थळावरून आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तापोळा खोऱ्यातील आपटी येथील किसन धोंडीबा कदम हे शिवसागर जलाशयात शुक्रवारी रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान बोटीतून मच्छीमारीसाठी जाळं टाकण्यासाठी गेले होते. त्यावेळी जाळं टाकत असताना त्यांचा तोल गेल्यानं ते पाण्यात बुडाले. याबाबत आपटी गावचे पोलीस पाटील शामराव गायकवाड यांनी या घटनेची माहिती मेढा पोलिसांना कळवली. त्यानंतर आज सकाळपासून स्थानिक नागरिकांनी बोटीच्या साह्यानं गळ टाकून शोधकार्य सुरू केलं होतं. यावेळी कदम यांचा शोध घेण्यासाठी तापोळा खोऱ्यातील गावचे ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले होते. सकाळी अकराच्या सुमारास महाबळेश्वर, सह्याद्री आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले रेस्क्यू टीमचे जवान घटनास्थळी दाखल झाले. या टीमनं बोटीच्या साह्यानं शोध घेण्याचा प्रयत्न केला. काही जवानांनी पाण्यात पोहत जाऊन शोध घेतला, मात्र बेपत्ता कदम सापडले नाहीत. त्यातच कोयनेच्या शिवसागर जलाशयाची पाणी पातळी खोल असल्यानं तसेच थंडी असल्यानं शोधकार्यात अडथळे येत आहेत. सायंकाळी उशिरा हे शोधकार्य रेस्क्यू टीमने थांबवलं. रविवारी सकाळी पुन्हा हे शोधकार्य सुरू करण्यात येणार आहे. या घटनेमुळे तापोळा परिसरामध्ये शोकाकुल वातावरण आहे. दरम्यान घटनास्थळी मेढा पोलीस ठाण्याचे बामणोली बीट सहाय्यक पोलीस फौजदार अनिल भिसे आणि सहकारी धीरज बेसके दाखल झाले असून ग्रामस्थांच्या मदतीनं त्यांनीही शोधमोहीम सुरू केली होती. सोळशी, कांदाटी आणि तापोळा खोरे कोयनेच्या शिवसागर जलाशयाने व्यापलंय. या ठिकाणी मुख्यत्वे भातशेती आणि पर्यटनावर येथील नागरिकांचा उदरनिर्वाह चालू असतो. त्यातच जोड व्यवसाय म्हणून मच्छीमारी सुद्धा सुरू आहे. या ठिकाणी जलाशयात येथील लोक मच्छीमारी करतात. सातारा प्रतिनिधी, Marathi S News.